नेहमीच प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही हजर राहण्याची त्यांची सवय होती. तुम्हाला सर्वांचे अतिशय लाडके आज बघा स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना कोणाला इन्व्हाइट केलंय, कोणाला आमंत्रित केलंय, या महाराष्ट्राची आन बान हिंदकेसरी बकासूर
लक्ष द्या.
तुमच्या भेटीला.
या बैलाला आला आणि तिथे देखील पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरला असा हिंद केसरी, नवा हिंद केसरी बकासूर बादशाही बसेल. या योजना लक्ष द्या, सहकार्य करा. रुस्तम हिंद केसरी मध्ये प्रथम चला. बैलाच्या मागे नका थांबू, जरा सहकार्य करा. 35 ते 40 पेक्षा जास्त आतापर्यंत टू व्हीलर बाईक जिंकणारा, 2 थार जिंकणारा असा नवहिंद केसरी बकासूर. बघा, बैलाच्या मागे नका थांबू, जरा सहकार्य करा. बैलाच्या मागे थांबू नका, जरा सहकार्य करा. बकासूरला राग आला तर सगळ्यांना खाली उतरावं लागेल. आज भिवंडी नगरीमध्ये धर्मराजा चषक 2024 च्या माध्यमातून निलेश हरिश्चंद्र चौधरी विद्यमान आमचे नगरसेवक भिवंडी महानगरपालिका तसेच धर्मराजा चषकचे सर्वे सर्वा या स्पर्धेचे लाडके आयोजक यांच्या शुभहस्ते हा मान सन्मान आपण करीत आहोत. मनापासून आभार. उपस्थित आपण राहिलात, आपला वेळ महत्वाचा दिला.
आपल्या आज धर्मराजा चषकमध्ये अखंड देशाचा महानंदी जो देवाने अवतार दिलेला आहे असा बकासूर, त्याचं नाव पहिलं होतं सरपंच, पण मुळशी पॅटर्न मध्ये तो गाजला आणि 9-10 वेळा तो हिंद केसरी झाला. असा बकासूर आज आपल्या भिवंडी नगरीत आला आहे. त्यांचे सालुंके मामा असो, मोहीन शेठ असो, त्यांची पूर्ण टीम असो, रणजित सर बनसोडे असोत, आमचे राहुल दादा असोत, मी तुम्हाला एकच सांगतो, जो धर्मराजा चषक आहे त्याच्यामध्ये कुठलीही पार्सलिटी होत नाही. त्याच्यानंतर आम्ही महिमा चौधरीला आणला, सोनाली कुलकर्णीला आणला, त्याच्यानंतर गौतमी पाटीलला आणला. काल आमचे दोन सिंगर येऊन गेले, उद्या सेवा घेणार आहे. फक्त आमचा एकच उद्देश आहे, लोकांपर्यंत चांगला संदेश पोहोचवणं आहे आणि आपल्या घरच्या गाईचा बैल हा संपूर्ण महाराष्ट्रात जातो याचा आपल्याला गर्व आहे. आणि मी तर काय बघत नाही, पण महेश पाटील आमचा नेहमी सांगतो का बकासुरा देव आहे आणि खरोखरच या क्रीडा नगरीमध्ये देवाचा नंदी आलेला आहे. त्याबद्दल एक बार जोरदार ताली होता. आणि हा जो बैल आहे त्याची मी तुम्हाला एकच खात्री सांगतो, कधीच त्यांनी गर्व केला नाही, त्याच्या मामाने केला ना मोहिल शेट्टी केला. हा नंदी फक्त लढला तो आपल्या मातीसाठी लढला आणि मातीसाठी लढल्यानंतर आज आपण आपल्या भिवंडी नगरीत आज इथं बकासूर आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून आपण वाट बघत असतो, येणार की नाही येणार, येणार की नाही येणार, पण महेश शेठ पाटील आणि आपले निखिल शिंदे त्यांच्या सर्वांनी त्यांच्या घरोबा करून त्यांना इथपर्यंत पोहोचवला, त्याबद्दल या दोघांचे सुद्धा खूप खूप आभारी आहे.